सरफेस डेकॉरच्या नवीन युगात प्रवेश करण्यासाठी भेट द्या डॉर्बीच्या ठाणे एक्सपिरियन्स सेंटरला. भारतातील अग्रगण्य सरफेस डेकॉर ब्रँड डॉर्बीतर्फे ८ ऑगस्ट २०२४ रोजी ठाणे, मुंबई येथे आपल्या दुसऱ्या एक्सपिरियन्स सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. १.१६ कोटी रुपये गुंतवणुकीसह अनुभव केंद्र सुरू करणारी या क्षेत्रातील पहिली कंपनी असून हे केंद्र ग्राहकांना प्रत्यक्षात गुंगवून टाकणारा अनुभव देते. उद्घाटनाच्या वेळी या दालनाच्या अनावरणाचे साक्षीदार म्हणून विविध नामांकित वास्तुविशारद आणि इंटिरियर डिझायनर्स उपस्थित होते. हा उपक्रम केवळ डॉर्बीच्या उत्पादनांचे अष्टपैलुत्व दाखवत आहे असे नाही, तर नवोदित प्रतिभेसाठी नवीन डिझाईन कल्पना शोधण्यासाठी आणि प्रयोग करण्यासाठी एक व्यासपीठही पुरवत आहे. या केंद्राची रचना वास्तुविशारद, डिझायनर आणि फ्रीलान्सरसाठी एक सर्जनशील केंद्र म्हणून करण्यात आली आहे. त्याचवेळी हे केंद्र सर्वसामान्य ग्राहकांच्या गरजा पूर्ण करत शोरूम म्हणून काम करेल. जोडीला हे अनुभव केंद्र डॉर्बी लॅमिनेटसह अद्वितीय आणि वैशिष्ट्यपूर्ण निर्मिती करण्याची संधी मिळवून देत आगामी डिझायनर्स आणि विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. उद्घाटनामध्ये केंद्रातर्फे सादर करण्यात येणाऱ्या गोष्टींचे प्रदर्शन करण्यासाठी डिझाईन केलेल्या आकर्षक व ऍक्टिव्हिटीजचा समावेश होता. पाहुण्यांना जगभरातून प्रेरणा घेऊन केलेल्या डॉर्बीच्या नवीनतम डिझाईन ट्रेंडच्या प्रदर्शनात सहभागी करून घेण्यात आले. डिझाईन आणि शाश्वत जीवनशैलीच्या भविष्याबद्दल उद्योग तज्ज्ञांकडून माहिती व डॉर्बीच्या जाणकार कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अनुभव केंद्राचा वैयक्तिकृत दौरा यामध्ये होता. डॉर्बीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक श्री मेहुल अग्रवाल यांनी नवीन एक्सपिरियन्स सेंटरबद्दल उत्साह व्यक्त केला आणि उपलब्ध लॅमिनेट पर्यायांच्या विस्तृत श्रेणीचे प्रदर्शन करण्यावर भर दिला.
जी, डॉर्बी शोरूम हमारा ये सेकंड शोरूम है इंडिया में. पहला हमने दिल्ली ओपन किया, सेकंड अभी हमने ठाणे ओपन किया. ये एक एक्सपीरियंस सेंटर है. हमारे आर्किटेक्ट्स, इंटीरियर डिजाइनर्स और जितने भी नए कमर्शियल प्रॉपर्टीज और हाउसिंग प्रॉपर्टीज आ रही है, उन सबको एक एक्सपीरियंस देने के लिए किया है. ठाणे क्योंकि बहुत अच्छा डेवलप कर रहा है, अपर ठाणे साइड काफी सारे न्यू प्रॉपर्टीज आ रहे हैं और जिस तरीके से गवर्नमेंट ने अभी एलोकेशन किया फंड को, तो हमें बहुत कुछ दिख रहा है कि आने वाले टाइम पे ठाणे बहुत आगे प्रोग्रेस करेगा.
ये हमारा सेकंड शोरूम है. पहला हमने दिल्ली कीर्ति नगर में ओपन किया और ये शोरूम करने का उद्देश्य सिर्फ एक्सपीरियंस नहीं है, बल्कि एक एक्सपेरिमेंट करना है. इस शोरूम के द्वारा जो लोगों का एक इमेजिनेशन है घर वाव बनाने के लिए, वो हम यहाँ सपने को पूरा करेंगे.
व्हरायटीज?
वैरायटीज अनलिमिटेड है. हमारी company, we are known for the design elements. तो डिजाइन और ट्रेंड को हम बहुत अच्छी तरह समझते हैं, हम बहुत एक्सप्लोर करते हैं और हम ट्राई करते हैं कि वर्ल्ड की best of the best design हम अपने शोरूम में लेके आए.